सर्व श्रोत्यांना आदरपूर्वक नमस्कार. कालच्या भागात आपण पाहिले, यज्ञदत्तला गुणनिधीचा एक मित्र भेटतो आणि गुणनिधीने केलेली सर्व कुकर्म सांगतो. यज्ञदत्त घरी येऊन त्याच्या पत्नीला ज्यावेळेस विचारतो तेव्हा पुत्रमायेपोटी ती देखील खरे मत यज्ञदत्तला सांगत नाही. शेवटी यज्ञदत्त वैतागून संतप्तपणे घर सोडून निघून जातो आणि पत्नी आणि पुत्राचा त्याग करून तो दुसरा विवाह करून राहू लागतो. गुणनिधीला हे सर्व कळले, पण एवढा भयानक प्रकार होईल असे त्याला स्वप्नातही वाटले नव्हते. आता वडील नाही म्हटल्यावर त्यास भविष्याची चिंता सतावू लागली. तो नंतर नगर सोडून निघून गेला. चालत चालत बऱ्याच दूरवर त्याने प्रवास केला. दमल्यानंतर तो एका झाडाखाली बसला. तहान आणि भुकेने तो खूप व्याकुळ झालेला होता. त्या ठिकाणी बसून तो विचार करू लागला, माझ्या हातून एवढी पापकर्मे कशी घडली? विचार करत करतच तो सूर्यास्तापर्यंत तेथे बसून राहिला. सूर्यास्त कधी झाला हे देखील त्याला कळले नाही. त्याच ठिकाणी जवळ एक शिवालय होते. एक शिवभक्त आपल्या स्वजनांसह शिवालयात आला होता. त्याने सर्व पूजन सामुग्रीने शिवपूजन केले. शिवांना नैवेद्य दाखवला. हा गुणनिधी भुकेने अगदी व्याकुळ झालेला होता. तो क्षणभर विचार करू लागला की आता हे लोक निघून गेल्यावर मी तो नैवेद्य खाऊन माझी भूक भागवेन, म्हणून तो मंदिरातच बसून राहिला. बराच वेळ झाला, परंतु ते लोक काही गेले नाहीत. ते सर्वजण तेथेच मंदिरात कीर्तन करून झोपी गेले. सगळीकडे सामसूम झाली. नंतर गुणनिधी हळूच कसाबसा उठला आणि गाभाऱ्यात गेला. दिव्याची वात मंद झालेली होती, त्यामुळे त्याला नैवेद्य काही दिसत नव्हता. म्हणून त्याने आपल्या अंगावरील वस्त्र फाडून त्याची वात केली व दिवा प्रज्वलित केला. नकळत त्याच्याकडून महादेवास दीपदान घडले. नैवेद्य घेऊन तो बाहेर आला, परंतु त्याच्या पावलांची चाहूल ऐकून सगळे झोपलेले लोक जागे झाले आणि चोर चोर म्हणून त्याच्या मागे धावू लागले. नगररक्षकांनी त्यास पकडले व अतिशय मार दिला. उपाशीपोटी त्याच्या शरीराला तो मार सहन झाला नाही आणि त्याची जागेवरच दृष्टी गेली. त्याने तो नैवेद्य देखील भक्षण केला नाही, त्यामुळे त्याचे पुण्यबल देखील वाढले. त्यानंतर यमदूत त्या ठिकाणी यमपाश घेऊन आले. त्यास यमपाशात बांधले, परंतु त्या ठिकाणी शिवगण उपस्थित झाले आणि महादेवांना केलेल्या दीपदानामुळे त्याची सर्व पापकर्मे भस्म झाली आहेत, म्हणून आम्ही त्यास शिवलोकी घेऊन जाण्यास आलो आहे, असे शिवगणांनी सांगताच जे यमदूत होते त्यांनी यमपाश काढून घेतला. पुढील जन्मी हाच गुणनिधी कलिंग देशाचा राजा झाला. लहानपणापासून शिवभक्त होता. शिवभक्तीचा प्रचार आणि प्रसार त्याने भरपूर केला. त्याने आपल्या नगरात आणि नगरातील शिवालयात दीपदानाची सुरुवात केली. नगरामधील लोकांकडून देखील तो दीपदान करून घेत असे. त्याने प्रदीर्घ काळ समृद्ध असा राज्य उपभोग घेतला. मग पुढे ब्रह्माजी म्हणाले की नारदा, अशा प्रकारे शिवजी प्रित्यर्थ केलेले थोडीशी सेवा देखील महान फल देते. पुढे हाच देवांचा अधिपती दिक्पाल बनला. ब्रह्मदेव म्हणाले की कुबेराला शिवजींकडून वरदान मिळाले. ते कसे? तर माझा मानसपुत्र पुलस्त्य, त्याचा पुत्र विश्रवा, विश्रवाचा पुत्र वैश्रणव. महान तपश्चर्या करून त्यांनी महादेवांना प्रसन्न करून घेतले. त्या प्रभावाने तो विश्वकर्मा निर्मित अलकापुरीचा राजा झाला. नंतर नवीन कल्प सुरू झाले आणि यज्ञदत्तचा हाच पुत्र गुणनिधी त्या अलकापुरीचा राजा झाला. तो काशी नगरात तपश्चर्येसाठी गेला. अतिशय खडतर अशी तपश्चर्या त्याने केली. तेव्हा शिव पार्वतीसह त्याच्यासमोर प्रकट झाले. शिवांनी त्याच्या मस्तकास स्पर्श केला आणि त्याला एका क्षणात दिव्य दृष्टी आली. पाहतो तर काय, समोर शिव आणि पार्वती. पार्वतीचे ते अलौकिक सौंदर्य पाहून तो संभ्रमित झाला आणि मनोमन विचार करू लागला, असे कोणते तप पार्वती मातेने केले असेल की ज्यामुळे तिला एवढे सुंदर रूप मिळाले. परंतु त्याच्या एकटक पाहण्यामुळे पार्वती मात्र क्रोधायमान झाली आणि त्याच क्षणी पार्वतीला पाहता पाहताच कुबेराचा डावा डोळा फुटला. पार्वतीने विचारले की हा दुष्ट तपस्वी कोण आहे? माझे लावण्य आणि सौभाग्याविषयी याच्या मनात असूया आहे. आणि हे ऐकून शंकरांना हसू आले. ते म्हणाले, अगं हा तुझाच पुत्र आहे. तुझे सौंदर्य नव्हे तर तू कोणते तप केले आहे ज्या योगे तुला हे आरसपाणी सौंदर्य प्राप्त झाले आहे, असा विचार तो करत आहे. एका क्षणात पार्वतीचा राग मावळला आणि त्यावेळेस शिवांनी आणि पार्वतीने त्यास असे वरदान दिले की तू समस्त निधींचा अधिपती होशील, गुह्यकांचा राजा होशील आणि सर्वांना धन देणारा कुबेर म्हणून विख्यात होशील.
माझे रूप पाहून तुला ईर्ष्या झाली म्हणून
तुझे नाव इथून पुढे कुबेर असे पडेल, असा पार्वतीने त्यास आशीर्वाद दिला. आणि मग अशा प्रकारे शिवांशी कुबेराची मैत्री झाली. परंतु कुबेराने महादेवांकडून असे आश्वासन घेतले की आपण याच ठिकाणी अलकापुरीत वास्तव्य करावे. तेव्हापासून शिव अलकापुरी म्हणजेच कैलासावर निवासस्थानी आनंदाने निघून गेले.